नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, Mission Maharashtra Police या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, एक नवीन चर्चेचा मुद्दा बऱ्याच मुलांमध्ये बनलेला आहे की जात पडताळणीचे कागदपत्र आवश्यक आहेत का? मग ती वनरक्षकची भरती असो किंवा अगदी दारूबंदी पोलीस असो किंवा आपली नॉर्मल पोलीस भरतीची जाहिरात असो, त्याच्यामध्ये जे आपण बघतो की जात पडताळणीचं जे कागदपत्र आहे ते किती आवश्यक आहे. ओके, तर त्याच्याबद्दल आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. सोबतच जे आपल्याला आवश्यक कागदपत्र असतात, मग तुम्ही भरती कोणतीही द्या, ती तुमच्याकडे असायला पाहिजे अशी कागदपत्र नक्की कोणती आहेत त्याच्याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी, मग ते अभ्यासात्मक असतील किंवा अशा पद्धतीचे व्हिडिओ असतील, हे मिळवण्यासाठी आपलं चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढचे येणारे व्हिडिओज मिळवता येतील. बघा, पहिला मुद्दा घेऊयात आपण जात पडताळणीचा. तर मित्रांनो, जात पडताळणी ही आवश्यक असते का? आता जर तुम्ही विचार केलात तर कास्ट सर्टिफिकेट ज्यांच्याकडे आहे, म्हणजे ज्यांना एखादा मागासवर्गीय कुठलाही विद्यार्थी असेल, मग ओपन कॅटेगरी सोडून, ओपन आणि EWS ही कॅटेगरी सोडून बाकीच्या सर्वच कॅटेगरींना काय लागतंय की जातीचा दाखला लागतो, बरोबर आहे. मुद्दा थोडासा आपण समजून घेऊयात की नक्की मुद्दा काय आहे. जातीचा दाखला हा बाकीच्या सगळ्या कॅटेगरीना लागणार. मग त्याच्यामध्ये तुमची SC असो, ST असो, OBC असो, NT चे सगळे प्रवर्ग असो, NT, A, B, C, D सगळे, ओके, SBC असो, या सगळ्यांसाठी जातीचा दाखला आवश्यक असतो, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आता जिथं जातीचा दाखला येतो तिथे जात पडताळणी हा विषय येतो, बरोबर. ओपन कॅन्डिडेटसाठी तो विषय राहतच नाहीये, EWS साठी सुद्धा तो विषय राहणार नाहीये. जात पडताळणी हा विषय कोणासाठी येतो तर या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी येतो. आता इथं महत्वाचा विषय असा आहे, जातीचा दाखला आपल्याकडे असायला पाहिजे, पण वन विभागाची जी काही जाहिरात आली त्याच्यामध्ये जे डॉक्युमेंट्स बद्दल सांगण्यात आलं तर त्याच्यामध्ये आपण बघतो की जात पडताळणी आवश्यक असं सांगितलंय, पण ते मित्रांनो असल्यास नोंद करा असं सांगितलंय. लक्षात घ्या, असल्यास नोंद करा. आता हे कोणाकडे असू शकतं, ज्यांनी कोणी ग्रामपंचायतीची निवडणूक लढवली वगैरे किंवा इतर कारणासाठी त्यांनी कोणी जातीची पडताळणी करून घेतलेली आहे तर त्यांच्यासाठीच ते असेल त्यांच्याकडे. पण आपल्याकडे कोणाकडे नसेल तर घाबरण्याची आवश्यकता नाहीये. तुमचं सिलेक्शन झाल्याच्या नंतर तुम्ही पुढील 6 महिन्यामध्ये ती प्रोसेस करून सरकारच्याच माध्यमातून ते सगळं निघतं, समजतंय. म्हणजे स्पेसिफिक तुम्हाला जसा जातीचा दाखला तुम्ही काढला तसं तो दाखला किंवा जात पडताळणी करण्याची तशी आवश्यकता नाही, लक्षात घ्या. तिथं त्याने असल्यास म्हटलंय, असल्यास तुम्ही नक्कीच द्या, परत तुम्हाला त्यांना प्रोसेस करायची वेळ लागणार नाही, बरोबर. हा महत्वाचा मुद्दा आहे, लक्षात घ्या की जातीचा दाखला आपल्याकडे असायला पाहिजे. आता बाकीच्या कॅटेगरीसाठी जातीचा दाखला म्हटल्यावरती तुम्हाला नॉन क्रिमिलेअर लागतं. नॉन क्रिमिलेअरचा जे विषय आहे, NCL non creamy layer certificate जो आहे आपला, तर त्याच्यामध्ये SC ST ला नॉन क्रिमिनल लागतच नाहीये, हे तुम्हालाही चांगलं माहिती आहे, बरोबर आहे. नॉन क्रिमिनल कोणाला लागणार आहे? OBC साठी लागणार आहे, NT साठी लागणार आहे, SBC साठी लागणार आहे. ओके, या कॅटेगरीसाठी काय असतं, नॉन क्रिमिनलचा दाखला पण लागतो, म्हणजे जातीच्या दाखल्यासोबत तुम्हाला नॉन क्रिमिनलचं सर्टिफिकेट सुद्धा लागणार आहे. ओके, पण जात पडताळणी हा जो विषय नसल्यास काही घाबरण्याचं कारण नाहीये, तो आपण नंतरच काढत असतो, म्हणजे सिलेक्शन झाल्यानंतरची ती प्रोसेस आहे. ओके, तो आता तुम्हाला रिक्वायरमेंट त्याची नाही, हे पहिल्यांदाच क्लिअर करून ठेवा, ठीक आहे. आणि जातीचा दाखला यांच्यासाठी मी सांगितलं त्यांना तुम्हाला नॉन क्रिमिनल सुद्धा लागणार आहे. नॉन क्रिमिनल फक्त SC ST ला सोडून, SC ST ला नॉन क्रिमिनलची आवश्यकता लागत नाही, पण बाकीच्या सगळ्यांसाठी नॉन क्रिमिनल लागणार आहे, ठीक आहे. आता EWS च्या मुलांना पण असतं सर की आम्ही पण नॉन क्रिमिनल काढायचं का? तर मित्रांनो तुम्ही जे EWS काढलंय ना तेच एक प्रकारचं नॉन क्रिमिनल आहे. इकॉनॉमिकली विकर सेक्शन म्हणजेच काय, थोडक्यात नॉन क्रिमिनल असल्यासारखंच आहे, तुम्हाला इथं नॉन क्रिमिनलची आवश्यकता लागत नाही. म्हणजे नॉन क्रिमिनल हे कोणाला नसतं, तर SC ST ला नाहीये, ओपनला नाहीये, EWS ला नाहीये. या चार मुद्द्यांसाठी तुम्हाला लक्षात घ्यायला पाहिजे की इथं नॉन क्रिमिनल लागत नाही. बाकी NT मध्ये सगळेच प्रवर्ग आले, B C D सगळेच, VJA वगैरे सगळ्यांनाच तुम्हाला नॉन क्रिमिनल लागणार आहे, ठीक आहे. म्हणजे हे मेन दाखले झाले तुमचे. दुसरा एक आपल्यासाठी परीक्षा देताना आपल्याकडे महत्वाचं एक सर्टिफिकेट असतं, ते म्हणजे डोमेसाईल. डोमेसाईल सर्टिफिकेट सुद्धा मित्रांनो सगळ्यांकडे असायला हवा, जर नसेल तर तुम्ही तो काढू शकता. डोमेसाईल सर्टिफिकेट शिवाय तुम्हाला बऱ्याच अशा भरत्या आहेत की देताच येत नाही, कारण महाराष्ट्राचा रहिवासी आपण आहोत हे सिद्ध करण्यासाठी आपल्याकडे एक कागदपत्र असतो, तो म्हणजे डोमेसाईल. डोमेसाईलच्या शिवाय तुम्ही महाराष्ट्रात राहता हे सिद्ध होत नाही, म्हणजे कागदोपत्री म्हणतो मी तुम्हाला, ठीक आहे. म्हणजे हे डोमेसाईल महत्वाचं असणार आहे सगळ्याच परीक्षांसाठी. बाकी बेसिक दुसरा डॉक्युमेंट्स आपला असणार आहे जन्म दाखला. जन्म दाखला हा असायला हवा. समजा एखाद्याकडे जन्म दाखला नाहीये तर त्याच्या सुद्धा पर्याय आहेत, समजताय, तुम्ही अग्रीमेंट करू शकता आई वडिलांसोबतचं की या तारखेला इथे इथं जन्म झालाय वगैरे, ते सुद्धा चालतं, ठीक आहे. तिसरा प्रकार असतो याच्यामध्ये तुम्हाला शाळा सोडल्याचा दाखला, LC, शाळा सोडल्याचा दाखला. इथंही मुलांचे प्रश्न आहेत की LC नाहीये माझ्याकडे किंवा शाळेत जमा आहे तर मग काय करू? तर मित्र बोनाफाईड काढून घ्यायचा. बोनाफाईडच्या माध्यमातून ते LC असल्यासारखंच आहे की तुम्ही त्या शाळेत शिकताय याचा अर्थ ते LC असल्यासारखंच राहतं, ठीक आहे. म्हणजे बोनाफाईड किंवा LC या दोन पैकी चालेल. जन्म दाखला, डोमेसाईल, जातीच्या दाखल्याबद्दल आपण बोललो, नॉन क्रिमिनल बद्दल बोललो, हे तुमचे मेन कागदपत्र आहेत. आणि बाकीचे मग तुम्हाला KYC साठी येतो, जसं आता आपण आधार कार्ड वापरतो, आधार कार्ड, पॅन कार्ड हे KYC आहेत. पॅन कार्ड सुद्धा नसला तरी चालेल, ते नंतर दिलं तरी काय हरकत नाही, ठीक आहे. पण आधार कार्ड वगैरे पण बऱ्याच परीक्षांमध्ये आपण बघतो की आधार कार्डचा नंबर टाकायला लागतात, ठीक आहे. मग त्याच्यामध्ये आधार कार्ड सुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. हे बऱ्यापैकी मित्रांनो काय आहेत, जनरल डॉक्युमेंट्स आहेत. आणि बाकी आता तुमच्याकडे असणाऱ्या गोष्टी आहेतच. तुम्ही 10वी 12वी पास आहात तर त्याचे दोन दोन सर्टिफिकेट असतात, एक गुणपत्रिका असते, एक बोर्ड सर्टिफिकेट असतं. अशा पद्धतीचे बेसिक डॉक्युमेंट्स आपल्याकडे असणं गरजेचं आहे. जर तुम्ही स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी आहात तर तुमच्याकडे हे बेसिक डॉक्युमेंट्स कंपल्सरी असायलाच हवेत, लक्षात घ्या. आजचा जो मेन मुद्दा होता आपला व्हिडिओ बनवण्याचं कारण होतं जात पडताळणीचं. तर अजून तुमच्या कागदपत्रांबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही ते मला कमेंटमध्ये सांगा. त्या कमेंट बघून आपण एक पुन्हा एकदा व्हिडिओ बनवू. म्हणजे तुमचे जे काही प्रश्न असतील, काही प्रश्न असो तुमचा कागदपत्रा संदर्भातला, तो नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा, त्याच्यावरती आपण एक व्हिडिओ बनवू आणि ती पूर्ण सगळ्याच प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न हा त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपला असेल. ठीक आहे. आताचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला लाईकद्वारे आणि कमेंटद्वारे नक्की सांगायचं आणि चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. ठीक आहे. जात पडताळणी विषय लक्षात आला असेल तुमच्या. आत्ताच आवश्यक आहे का, तर नाही, तुम्ही तो नंतर सुद्धा काढू शकता, सिलेक्शन झाल्याच्या नंतरच्या प्रोसेसमध्ये सुद्धा ते येतं. ठीक आहे, धन्यवाद.